विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर आता सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे शंभरवे अधिवेशन, शंभरवे साहित्य संमेलन पुणे येथे होणार आहे. तर पुणे या ठिकाणी या साहित्य संमेलनाची जागा का निश्चित करण्यात आलेली आहे हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर आता एक लक्षात घ्या, आता संमेलन क्रमांक, आता एकूण जे संमेलन क्रमांक आहे ते शंभरवे, त्यालाच आपण म्हणतो शताब्दी संमेलन असे म्हणतो. आणि या संमेलनाचं जे ठिकाण आहे ते म्हणजे पुणे येथे आहे. आणि या संमेलनाला महा या संमेलनाच्या महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते म्हणजे प्राध्यापक मिलिंद जोशी या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की पुणे येथे जे संमेलन ठरलेलं आहे ते पुणे येथेच का बरं ठरलेलं आहे, याचं ऐतिहासिक कारण आपल्याला पाहायचं आहे. तर यामध्ये ऐतिहासिक संदर्भ असा आहे की पहिले मराठी साहित्य संमेलन अठराशे सत्य अठराशे सत्त्याऐंशीमध्ये पुण्यातच झाले होते. म्हणजेच आता शंभरवे जे संमेलन आहे ते पुण्यात होण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणजे लक्षात घ्या, पहिलं मराठी साहित्य संमेलन हे पुण्यातच झालेलं होतं आणि आता शंभरावे जे अधिवेशन आहे ते सुद्धा पुण्यातच होत आहे. आता मला सांगा, यामध्ये कोणत्या कोणत्या यजमान संस्था प्राप्त आहेत? तर यामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे हे यांची यजमान संस्था म्हणून काम करते. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे मुख्य आकर्षण. आता यामध्ये मुख्य आकर्षण हे काय आहेत? तर भव्य ग्रंथदिंडी आणि ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथ ग्रंथ प्रदर्शन, त्याच्यानंतर नामवंत साहित्यिकांची चर्चासत्रे आणि त्यांचा परिसंवाद आणि राज्यभरातील जे कवी आहेत आणि कवीचे संमेलन, अशा हे अशा गोष्टी त्या स अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे मुख्य आकर्षण आहे. आता त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे आणि मराठी भाषेच्या गौर गौरवार्थ विशेष सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा यामध्ये आयोजित केलेला आहे. यानंतर आता याचा उद्देश काय आपल्याला पाहायचा आहे, तर याचा उद्देश असा आहे की मराठी साहित्य संमेलनाला शंभर वर्षाचा प्रवास साजरा करणे आणि नवीन पिढीला साहित्याशी जोडणे या शंभराव्या साहित्य संमेलनाचं सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे शंभरावे अधिवेशन साहित्य सॉरी साहित्य संमेलन पुणे येथे होणार आहेत हे आज आपण पाहिलेलं आहे.